नमस्कार फ्रेंड्स, Vidhym Path या लीगल एज्युकेशन चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजपासून आपण UGC NET Law वरील सर्व सिलेबस कव्हर करणार आहोत. त्यातील आज आपण FamilyLaw या युनिटमधील सोर्सेस अँड स्कूल यातील महत्त्वाचे MCQs बघणार आहोत. त्याबरोबरच त्याचे स्पष्टीकरणही आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला क्वेश्चन आहे बघा, Which one of following is not considered an ancient source of Hindu law? यातील ऑप्शन आहेत बघा, श्रुती म्हणजे वेदास, बी स्मृती म्हणजेच धर्मशास्त्राज, सी कस्टम्स मीन्स आचारा, D precedent means judicial decision. याचे योग्य उत्तर आहे बघा डी प्रेसिडेंट म्हणजे ज्युडिशियल डिसिजन. एक्सप्लेनेशन बघा, न्यायालयीन दृष्टांत म्हणजे प्रेसिडेंट हा हिंदू कायद्याचा आधुनिक मॉडर्न स्रोत मानला जातो. हे तत्व ब्रिटिश राजवटीत विकसित झाले. या उलट श्रुती, स्मृती आणि प्रथा हे हिंदू कायद्याचे अतिप्राचीन आणि मूलभूत स्रोत आहेत. पुढचा क्वेश्चन बघूया. The Mitakshara school does not prevail in which of the following region? यातील ऑप्शन आहेत बघा, A Maharashtra, B Bengal, C Madras means Chennai, D आहे बनारस, बनारस मीन्स वाराणसी. याचे योग्य उत्तर आहे बघा बी बंगाल. एक्सप्लेनेशन बघूया. Mitakshara विचारसरणी संपूर्ण भारतात आसाम आणि बंगाल वगळता प्रभावी आहे. बंगालमध्ये हिंदू कायद्याची Dayabhaga ही स्वतंत्र विचारसरणी पाळली जाते, जी मुख्यतः उत्तराधिकार म्हणजे सक्सेशन आणि मालमत्तेच्या हक्काच्या नियमामधील भिन्नतेसाठी ओळखली जाते. क्वेश्चन तिसरा बघा, In the Dayabhaga school of Hindu law, the right of son in ancestral property occurs. त्यातील ऑप्शन बघा, बाय बर्थ जन्मसिद्धा, B upon his marriage, D आहे on the death of father पिता मरणा, डी अपॉन पार्टिशन. याचे योग्य उत्तर आहे option C on the death by father पिता मरणा. एक्सप्लेनेशन बघूया. Dayabhaga विचारसरणी मुख्यतः बंगालमध्ये मुलगा वडिलांच्या मृत्यूनंतरच वडिलोपार्जित मालमत्तेत हक्क मिळतो. तो वडिलांच्या हयातीत जन्माने हक्क मिळवत नाही. वडिलांना त्याच्या हयातीत मालमत्तेचे संपूर्ण मालकी हक्क असतात.
चौथा प्रश्न बघा. The concept of Sapinda relationship in Hindu law is based on the principle of. त्यातील ऑप्शन बघा. ए आहे शेअर्ड रिलिजियस प्रॅक्टिसेस, बी आहे particle of body or common spiritual benefit, C आहे जिओग्राफिकल प्रॉक्सिमिटी, डी आहे सेम कास्ट ऑर वर्णा. याचे योग्य उत्तर आहे पिंडा, particle of the body or common spiritual benefit, option B. याचे एक्सप्लेनेशन बघा. सपिंडा संबंध विवाह प्रतिबंधाचे तत्व हे पिंड या संकल्पनेवर आधारित आहे. याचा मूळ अर्थ समान शरीर कण सामायिक करणारे किंवा समान श्राद्ध अंत्यसंस्कार विधी करण्याची क्षमता असलेली व्यक्ती. पुढचा क्वेश्चन बघूया. क्वेश्चन 5 आहे, Which of the following is considered primary source of Muslim law? याचे ऑप्शन बघा. ए आहे प्रेसिडेंट, बी आहे इज्मा, सी आहे कयाज, डी आहे कुराण. याचे उत्तर आहे ऑप्शन डी कुराण. याचे एक्सप्लेनेशन बघा. कुराण हा मुस्लिम कायद्याचा सर्वात मूलभूत आणि प्राथमिक स्रोत आहे. यात कायद्याची ईश्वरी आज्ञा मानले जाते. इतर तीन पर्याय प्रेसिडेंट वगळता हे कुराण नंतरचे आणि दुय्यम सेकंडरी स्रोत आहेत. क्वेश्चन सहावा बघा. Ijma as source of Muslim law means. यातील ऑप्शन बघा. कन्सेन्सस ऑफ ज्युरिस्ट म्हणजेच मुजत्ताहिज, बी आहे अॅनालॉजी विथ कुराण, सी आहे ट्रॅडिशन्स ऑफ प्रोफेट, डी आहे judicial decision of Indian High Court. याचे योग्य उत्तर आहे option A, consensus of jurist mujtahids. याचे एक्सप्लेनेशन बघा. इज्मा म्हणजे मुस्लिम कायद्याचा एक दुय्यम स्रोत, ज्याचा अर्थ विशिष्ट कायदेशीर प्रश्नावर मुस्लिम न्यायशास्त्रांनी मुजताहिद सर्वानुमते दिलेले मत होय. पुढचा प्रश्न बघा. Which school of Muslim law is predominantly. Question सातवा बघा. Which school of Muslim law is predominantly followed by the majority of Sunni Muslims in India? त्यातील ऑप्शन बघा. ऑप्शन ए आहे मलिकी स्कूल, बी आहे हनफी स्कूल, सी आहे हनबली स्कूल, डी आहे शफी स्कूल. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हनफी स्कूल. एक्सप्लेनेशन बघा.
भारतातील सुन्नी मुस्लिमांमध्ये हनफी विचारसरणीचे प्रामुख्याने अनुसरण केले जाते. ही चार सुन्नी विचारसरणीपैकी सर्वात जुनी आणि जगातील सर्वाधिक अनुयायी असलेली आहे. बघा, the author of authoritative commentary Mitakshara is. त्याचे ऑप्शन बघा, जमुत वहाना, बी आहे मनु, सी आहे विज्ञानेश्वरा, डी आहे मेधातिथी. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विज्ञानेश्वरा. विज्ञानेश्वर यांनी याज्ञवल्क्य स्मृतीवर Mitakshara ही टीका, कमेंट्री लिहिली, जी हिंदू संयुक्त कुटुंब कायदा आणि उत्तराधिकार कायद्याचा आधारस्तंभ आहे. क्वेश्चन बघा, In the Mitakshara coparcenary, the interest of coparcener is. Option आहेत, ऑप्शन ए आहे फिक्सेड अँड डिफाईनेड, बी आहे अनसर्टन अँड फ्लक्च्युएटिंग, सी आहे alienable at any time, D आहे available only on father's death. याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी आहे अनसर्टन अँड फ्लक्च्युएटिंग. एक्सप्लेनेशन बघा, मिताक्षरामध्ये सहवारसदारांचा कोपार्सनर हिस्सा अस्थिर आणि बदलणारा असतो, कारण कुटुंबात कोणाचा जन्म झाला किंवा मृत्यू झाला तर मालमत्तेतील उर्वरित सदस्यांचा हिस्सा आपोआप बदलतो. हा हिस्सा विभाजनाशिवाय निश्चित होत नाही. 10वा क्वेश्चन बघा, Qiyas as a source of Muslim law is best described as. Option A आहे युनिव्हर्सल कस्टम, बी आहे traditions of the prophet, C आहे डिडक्शन, डी आहे equity, justice and good conscience. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अनालॉजिकल डिडक्शन. याचे एक्सप्लेनेशन बघा, कयास हा मुस्लिम कायद्यातील एक दुय्यम स्रोत आहे. याचा अर्थ कुराण, सुन्नत किंवा इज्मा मध्ये स्पष्ट नियम नसलेल्या नवीन प्रकरणामध्ये समान तत्वे आणि तर्काचा वापर करून निर्णय घेते. याला सामान्यतेने निष्कर्ष काढणे असे म्हणतात. पुढचा क्वेश्चन बघूया, क्वेश्चन 11वा. Which of the following is not sub school of the Mitakshara school? यातील ऑप्शन बघा, बेनारेस स्कूल, बी आहे मिथिला स्कूल, सी आहे मद्रास स्कूल आणि डी आहे Dayabhaga स्कूल. आणि याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन डी Dayabhaga स्कूल.
एक्सप्लेनेशन बघा. Dayabhaga ही Mitakshara पेक्षा पूर्णपणे स्वतंत्र आणि मुख्य विचारसरणी आहे. बनारस, मिथिला, बॉम्बे, महाराष्ट्र आणि मद्रास या Mitakshara विचारसरणीच्या उपशाखा आहेत. क्वेश्चन 12वा बघा. The term Dayabhaga literally means. Option 1 आहे इनहेरिटन्स बाय बर्थ, बी आहे joint enjoyment of property, option C आहे division of patrimony inherited property आणि डी आहे स्पिरिच्युअल बेनिफिट. आणि याचे योग्य उत्तर आहे option C, division of patrimony, option C. Explanation बघा. Dayabhaga या शब्दाचा अर्थ मालमत्तेचे विभाजन असा आहे. ही विचारसरणी उत्तराधिकाराच्या नियमावर अधिक लक्ष केंद्रित करते. क्वेश्चन 13वा बघा. What is the status of custom Achara under the codified Hindu law? याचे ऑप्शन बघा. ऑप्शन ए आहे customs are repealed entirely. Option B बघा, customs are still recognized if they are ancient, certain and not contrary to the act. Option C आहे customs are binding on the judiciary. Option D आहे custom must be registered with the government. आणि याचे योग्य उत्तर आहे option B, custom are still recognized if they are ancient, certain and not contrary to the act. याचे एक्सप्लेनेशन बघा. हिंदू विवाह कायदा 1955 आणि हिंदू दत्तक व निर्वाह कायदा 1956 मध्ये प्रथा म्हणजे कस्टमला अजूनही मान्यता आहे. मात्र ती प्रथा अतिप्राचीन, निश्चित असावी आणि कायद्यातील स्पष्ट तरतुदीच्या विरोधात नसावी. क्वेश्चन 14वा बघा. Who is the considered the author of Dayabhaga treatise? याचे ऑप्शन बघा. ए आहे विज्ञानेश्वरा, बी आहे हरिता, सी आहे जिमुतवाहना, डी आहे मनु. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, जिमुतवाहना. याचे एक्सप्लेनेशन बघा. जिमुतवाहना हे Dayabhaga विचारसरणीचे संस्थापक आहेत. त्यांनी लिहिलेल्या Dayabhaga या ग्रंथात बंगालमध्ये पाळल्या जाणाऱ्या हिंदू कायद्याच्या नियमांचे संकलन आहे.
15वा बघा, Sunnah or Hadith in Muslim law refers to. Option बघा, A act of Caliph, B आहे saying, deeds and tacit approval of the Prophet Muhammad, C आहे personal reasoning of the judge, D आहे ॲनालॉजिकल डिडक्शन. आणि याचे योग्य उत्तर आहे option B, saying, deeds and tacit approval of the Prophet Muhammad. Explanation बघा, सुन्नत किंवा हदीस म्हणजे पैगंबर मुहम्मद यांचे शब्द आहेत, कार्य आणि मौन संमती यांचा संग्रह, जो कुराणानंतर मुस्लिम कायद्याचा दुसरा महत्त्वाचा स्रोत आहे. यापुढील MCQ मी पुढील व्हिडिओमध्ये अपलोड करेन. अधिक माहितीसाठी किंवा तुम्हाला काही सुचवायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.